Hello friends, welcome to my channel NaariInstyle. तर फ्रेंड्स, मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात अशा प्रकारच्या वेगवेगळ्या लायक्रा ब्लाउजेसच्या फॅन्सी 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 डिझाईन्स. होय, आणि ज्या महिला आता सर्रास अगदी कॉन्फिडेंटली वापरतात, ते एवढ्या कमी किमतीच्या आहेत तरीही अजिबात चीप न दिसता अत्यंत रॉयल असा लुक ह्या ब्लाउजेसमुळे आपल्याला येतो. अशा पद्धतीचे हे ब्लाउज डिझाईन्स तुम्ही पाहू शकता. पाहून असं वाटणारही नाही की हे रेडीमेड लायक्रा ब्लाउजेस आहेत, पण होय, हे खरोखरच रेडीमेड लायक्रा ब्लाउजेस आहेत, जे की शिमरी येट मुलीही यूज करू शकतील, असे टँक टॉप म्हणून वापरू शकतील. अशा पद्धतीच्या ह्या सर्व ब्लाऊज डिझाईन्स आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे. अशा पद्धतीचे हे जे ब्लाऊज डिझाईन्स आहेत ते ऑनलाईन वेबसाईट्स जसं की मीशो, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, मिंत्रा अशा वेबसाईट्सवर अगदी कमी किमतीत अव्हेलेबल आहेत. आणि जर तुम्हाला ते ऑनलाईन साईट्सवर मिळाले नाहीत तर तुम्ही कमेंटमध्ये मला लिंक विचारू शकता, जे कुठलं ब्लाऊज तुम्हाला हवं आहे त्याची मी तुम्हाला नक्की लिंक प्रोव्हाइड करून देण्याचा प्रयत्न करेन. तर अशा पद्धतीच्या या ब्लाऊज डिझाईन्स ज्या की डेली वेअरसाठी किंवा मग कुठल्याही एखाद्या फंक्शनसाठी तुम्ही हे ब्लाउजेस परचेस करू शकता, घेऊ शकता आणि यामध्ये अत्यंत कॉन्फिडंटली स्ले करू शकता. अशा पद्धतीचे हे ब्लाउजेस फिटिंगलाही खूप छान बसतात, बॉडी हगिंग असतात आणि कुठल्याही साईजला ते अगदी परफेक्ट मॅच होतात. म्हणजेच S to double X L, triple X L कुठलाही तुमचा साईज असू द्या, स्ट्रेचेबल फॅब्रिक असल्यामुळे हे ब्लाउजेस आपल्या शरीरा शरीरावर व्यवस्थित बसतात आणि कुठल्याही प्रकारे आपल्याला अनकम्फर्टेबल वाटत नाही. अशा पद्धतीचे फॅन्सी ब्लाउजेसही आत्ता अवेलेबल आहेत आणि याच्या किमती तुम्हाला सांगते, मॅक्झिमम टू हंड्रेडपर्यंत ह्याच्या किमती आहेत, मोर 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 थ्री हंड्रेडपर्यंत. आणि असे ब्लाउजेस जर आपण टेलरकडून शिवून घ्यायचे म्हटलं तर आपलं फॅब्रिक प्लस त्याला लागणारं मटेरियल, जर आपल्याला अजून थोडंसं फॅन्सी हवं असेल तर त्यासाठी लागणारं मटेरियल, हे सगळं मिळून जवळपास आपले चारशे ते पाचशे रुपये जातात फक्त स्टिचिंगचे. मग तर कापड घेणं वेगळं, बाकी वेगळं. मग अशा पद्धतीचे त्यापेक्षा रेडीमेड ब्लाउजेस घेतले तर ते आपल्या खिशालाही परवडतात. त्याचबरोबर अचानक कुठेही कट अचानक कुठल्या तरी कार्यक्रमाला जायचे, अचानक कार्यक्रम ठरला आहे, मग अशा वेळी काय करावं, तर अशा पद्धतीचे हे जे लायक्रा ब्लाउजेस आहेत ते अशा वेळांसाठी एक बेस्ट ऑप्शन तुम्ही म्हणू शकता. आणि कुठल्याही अगदी कुठल्याही टाईपमध्ये ते अवेलेबल आहेत, म्हणजे फ्लेअर स्लीव्ज म्हणा, थ्री फोर्थ म्हणा, हाफ म्हणा, स्लीवलेस म्हणा, कसेही ज्या पद्धतीचे हवे आहेत. Thank you.